नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सरकारकडून एकदम भारी खुशखबर आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या नावावर शेती जमीन आहे त्यांना आता थेट 50,000 रुपयांचा फायदा मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने एक दोन नव्हे तर पाच पाच योजना सुरू केल्या आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या घरात पैशाचा घोष वाढणार आहे आणि आयुष्यातील मोठी आर्थिक मदत मिळणार आहे. एक योजनेत दर महिन्याला 10,000 रुपये मिळणार, दुसऱ्या वर्षाला 12,000.
तर तिसऱ्या योजनेत वर्षातून एकदा थेट 50,000 रुपये खात्यात जमा होणार. एवढंच नाही तर अशी योजना आहे की फक्त बँकेत फोन करा आणि थेट 10,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा. या योजनेने शेतकऱ्यांचा हुरूप वाढणारच नाही तर भविष्याबद्दलचा आत्मविश्वासही दुप्पट होणार आहे. आणि यामधील सगळ्यात खास म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या नावावर शेती आहे त्यांना बँकेमार्फत थेट 1 ते 2 लाख रुपयांचा मोठा फायदा होणार आहे. तर आता आजच्या या व्हिडिओत आपण बघणार आहोत या पाचही योजनेचा फायदा कसा घ्यायचा, त्यासाठी लागणारी कागदपत्रे, पात्रता, खाते कोणत्या बँकेत असावं आणि पैसे मिळायला किती दिवस लागतात याची सविस्तर माहिती. राज्य आणि केंद्र सरकार मिळून ही योजनेची भेट शेतकऱ्यांना देत आहे आणि त्या प्रत्यक्षात सुरूही झालेल्या आहेत. अनेकदा असं होतं की काही शेतकरी सरकारी योजना चांगल्या प्रकारे वापरतात, पण तीही माहिती इतरांशी शेअर करत नाही. मग काय, ज्याच्या नावावर जमीन आहे त्याच्याच खात्यात पैसे जमा होतात, बाकीच्या शेतकऱ्यांना त्याचा पत्ता लागत नाही. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपल्या देशातील सर्व जमीनधारक शेतकऱ्यांसाठी ज्याच्या नावावर सातबारा आहे अशांसाठी सरकारनं खास 5 भन्नाट योजना बनवल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पाचही योजनेचा थेट फायदा त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्याच्या नावावर शेती जमीन आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या या योजना आहेत, त्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत, अर्ज कुठे करायचा आणि अर्जाची पद्धत काय आहे. कारण लक्षात ठेवा, 5 वेगळ्या योजना असल्यामुळे 5 वेगळे अर्ज करावे लागतील. पण काळजी करू नका, मी तुम्हाला एक एक टप्प्यात सांगणार आहे, समजावून सांगणार आहे. तर लाखो शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. कसा मिळवायचा, अर्ज कुठून करायचा, कोणत्या बँकेत खाते असलं पाहिजे आणि थेट पैसे कधी मिळतात याची पूर्ण माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे की शेती करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला शेतीसाठी आणि घर खर्चासाठी पैशांची नेहमी गरज असते. पण आपली शेती ही बऱ्याचदा पावसावरच अवलंबून असते. कधी पाऊस इतका पडतो की पिकांचं नुकसान होतं, तर कधी पावसाचा लवलेशही नसतो आणि प्यायलाही पाणी उरत नाही. अशा वेळी सरकारनं ज्या शेतकऱ्यांच्या नावावर शेती आहे त्यांच्यासाठी खास अशा क्रांतिकारी योजना सुरू केल्या आहेत. यामध्ये पहिल्या योजनेत तुम्हाला एक विशेष कार्ड दिलं जाणार आहे, ज्याच्या आधारे तुम्ही लाखो रुपयांचा फायदा घेऊ शकता. या पहिल्या योजनेत वर्षभरात थेट 12,000 रुपये मिळतात. ही योजना अनेक शेतकऱ्यांना माहिती आहे की बऱ्याच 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 जणांनी अर्जही केलेला आहे. पण अलीकडे यात काही नवीन बदल झाले आहेत आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे पाचव्या योजनेत तब्बल 5 लाख रुपयांचा फायदा मिळतो. त्यामुळे त्याची माहिती तर नक्कीच बघूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या योजनेसाठी काही महत्त्वाची कागदपत्रे लागणार आहेत. आधार कार्ड, बँकेचे पासबुक, शेतीचा सातबारा उतारा, आठवा अ उतारा आणि पॅन कार्ड. जर तुमच्या नावावर 5 एकरपेक्षा कमी शेती असेल तर या योजनेचा पूर्ण फायदा तुम्हाला मिळणार आहे. या योजनेत दिली जाणारी 12,000 रुपयांची मदत थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होते. या योजनेचे पैसे एकदम मिळत नाहीत, तर टप्प्याटप्प्याने म्हणजेच दर 3 किंवा 4 महिन्यांनी
हप्त्यामध्ये तुमच्या खात्यात जमा होतात. तर ही योजना म्हणजे PM किसान योजना आणि राज्यातील नमो शेतकरी योजना या दोन्ही योजना सध्या खूप लोकप्रिय झालेल्या आहेत. मात्र अलीकडे यात काही नवीन अटी घालण्यात आल्या आहेत. उदाहरणार्थ, अजूनही अनेक शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक झालेले नाही, म्हणून लगेच बँकेत जाऊन आधार कार्ड लिंक करून घ्या. आता दुसऱ्या योजनेची माहिती घेऊया. योजनेसाठी तुम्हाला एक खास कार्ड काढावं लागेल. सरकारने वेळोवेळी या योजनेचा महत्त्व शेतकऱ्यांना सांगितलं आहे. हे कार्ड घेतल्यावर अनेक शेतकरी योजनेचा फायदा तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. या कार्डसाठी लागणारी कागदपत्रे म्हणजे सातबारा उतारा, पॅन कार्ड आणि आधार कार्ड. या कार्डला फार्म ID card किंवा कृषी आधार कार्ड असंही म्हणतात. असं सर्वसामान्य नागरिकांकडे आधार आणि पॅन कार्ड असतं, तसेच शेतकऱ्यांकडे हे असणं गरजेचे आहे. हे कार्ड एकदा काढलं की तुमचं सगळं सरकारी अनुदान, योजना आणि सबसिडी थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे पैसे मिळवण्यासाठी धावपळ करण्याची गरज नाही.
सगळा फायदा थेट खात्यात. तर महाराष्ट्रातला कुठलाही शेतकरी जमीन असो, तो फार्म ID कार्डसाठी पात्र आहे. या कार्डमुळे थेट रोख पैसे मिळत नसेल तरी सगळ्या शेतकरी योजनेचा लाभ घेणं अगदी सोपं होतं. ही झाली दुसरी योजनेची.
आता तिसऱ्या योजनेची माहिती घेऊया. ही योजना थेट आर्थिक मदत देणारी आहे. पाचव्या योजनेत तर 1 ते 2 लाख रुपयांचा फायदा मिळतो, त्याची माहिती आपण पुढे पाहूया. पण तिसऱ्या योजनेत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दर महिन्याला 10,000 रुपये मिळतात.
ही योजना खास त्या जिल्ह्यासाठी लागू आहे जिथे शेतकरी आत्महत्येचे प्रमाण जास्त आहे. कारण कधीकधी दुर्दैवाने काही शेतकरी संकटातून मार्ग न निघाल्याने आत्महत्या करतात आणि अशा वेळी त्यांच्या
कुटुंबावर मोठं दुःख कोसळतं, घराची आर्थिक स्थिती बिघडते आणि पत्नी व मुलांवर सगळ्या जबाबदाऱ्या येतात. अशा वेळी या योजनेतून मिळणारे दर महिन्याचे 10,000 रुपये त्या कुटुंबासाठी मोठा आधार ठरतात. त्यांना पुन्हा उभं राहण्यासाठी हिंमत मिळते. शेतकरी बांधवांनो, अशा ठिकाणी वेळेस सरकार तुमच्या पाठीशी पाठपणे उभा राहत आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबातील महिलांना ही आर्थिक मदत दिली जाते, ज्यामुळे स्वतःचा संसार सांभाळू शकतात आणि मुलांना नव्याने जगण्याचा आधार मिळतो. आता चौथ्या योजनेकडे. ही योजनासुद्धा शेतकऱ्यांसाठी खूपच फायदेशीर आहे. यात तुम्हाला थेट 50% ते 90% पर्यंत अनुदान मिळणार आहे. कशावर? तर शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या ट्रॅक्टरवर आणि त्यांच्याशी जोडलेल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या तंत्रज्ञान ग्रसावर, असं की रोटोव्हेटर, बियाणे, पेरणी यंत्र, नांगर किंवा इतर शेतीची महत्त्वाची साधने.